मित्रांनो नमस्कार. आपण आता जुलै महिना आपल्याला कसा जाईल, 12 राशींचे हे राशी भविष्य आपण आता ऐकणार आहोत. याबरोबरच राशी भविष्याबरोबर छोट्याशा उपाययोजनाही तुम्हाला सांगितल्या जातील. आणि जर तुम्हाला माझं प्रत्यक्ष मार्गदर्शन हवं असेल कुंडलीचं, तर तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नोंदणी करू शकता. पहिली रास आहे मेष रास. संततीमुळे त्रास होणाऱ्या काही घटना तुम्हाला अनुभवास येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. बेरोजगारांना नोकरीच्या संधी येतील. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. स्वभावामध्ये थोडा चिडचिडेपणा, कौटुंबिक समस्येतून मार्ग निघतील. सरकारी कामास अनुकूलता राहील. प्रवास यशदायी होतील. मित्रांमुळे फायदे होतील. आपल्याला गणपतीची उपासना अतिशय फायदेशीर ठरेल. आणि आपण रेड जास्परचं ब्रेसलेट हे नक्कीच वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागवू शकता. वृषभ रास ही दुसरी रास आहे. कौटुंबिक अडचणी वाढतील. स्थावरासंबंधी काही कटकटी, म्हणजे प्रॉपर्टी संदर्भात काही विषय असेल तर कटकटी वाढू शकतात, निर्माण होऊ शकतात. नोकरदारांना उत्तरार्ध अतिशय चांगला जाईल. व्यावसायिक प्राप्ती अतिशय चांगली राहील. विवाह जुळून येण्याचे योग आहेत. जे काही या वृषभ राशीचे कलाकार असतील त्यांना कलाकारांनाही शुभ आणि चांगले दिवस नक्की आहेत. सरकारी कामात यश मिळेल, सफलता मिळेल. नातेसंबंधामध्ये थोडेसे वादाचे प्रसंग येऊ शकतात. तुम्ही ओम नमः शिवाय जप नक्की करू शकता. आणि व्हाईट कलरचं जे ब्रेसलेट आहे सॅलेनाईट, हे वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागवा आणि वापरा रोज. तिसरी रास मिथुन रास आहे. राशीचा स्वामी बुध आहे. व्यवसायामध्ये प्राप्ती भरपूर राहील. नोकरीमध्ये जबाबदारी वाढ होईल. संततीला उत्कर्षाच्या संधी येतील. विद्यार्थ्यांचा कल मनोरंजनाकडे राहील. मानसिक तणाव जाणवतील. आर्थिक प्रश्नातून मार्ग निघतील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे. सरकारी कामात दिरंगाई होऊ शकते. प्रवासात बाधा येतील. आपण विष्णूची उपासना किंवा ओम विष्णवे नमः असा जप नित्यनेमाने रोज करू शकता. ग्रीन ॲव्हेंचुरियन किंवा जेडचं ब्रेसलेट वापरणं आपल्यासाठी अतिशय चांगले राहील. यानंतरनं चौथी रास आहे कर्क रास. व्यावसायिक स्थिती चांगली राहील. गुंतवणुकीतून लाभ मिळतील. नोकरीविषयक तुम्हाला काही अडचणी असतील तर त्या क्लिअर व्हायला सुरुवात होतील. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण जे आहे ते वाढेल. जोडीदाराला शारीरिक कष्ट संभवतात. वैयक्तिक कामात अडचणी येतील. सरकारी कामात अडचणी येतील. प्रवासातून फळ मिळेल. मित्रांची साथ तुम्हाला नक्की मिळू शकते. आपण चंद्र उपासना करणे किंवा ओम शुक्राय नमः जप करणे अतिशय फायदेशीर राहील. तुम्ही आपल्याकडे कॉर्नेलियन नावाचं किंवा एक स्फटिकाचं जे ब्रेसलेट आहे, व्हाईट क्रिस्टल, हे तुम्ही उजव्या हातात धारण करू शकता. यानंतर आहे पाचवी रास, सिंह रास. अंगीकृत कार्यासाठी पूर्वार्ध म्हणजे या महिन्याचा पहिला जो कालखंड आहे तो अतिशय छान राहील. अविचारी निर्णयातून नुकसान राहील. रक्तदाब असल्याने काळजी घ्यावी. संततीच्या बाबतीत चांगल्या घटना घडतील. विद्यार्थ्यांना संमिश्र यश राहील. व्यावसायिक चढ उतार राहतील. नोकरीत उत्तरार्धात तणाव राहील. वादाचे प्रसंग शक्यतो टाळावेत. तुम्हाला अतिशय महत्त्वाचं रवीचं जे ब्रेसलेट आहे, सनस्टोनचं ब्रेसलेट, तुम्ही नक्कीच वापरू शकता. तुम्हाला यश मिळू शकेल. ओम सूर्याय नमः जप हा तुम्ही नक्की करू शकता. यानंतर आहे कन्या रास, सहावी रास कन्या रास, स्वामी आहे बुध. नोकरीच्या चांगल्या संधी येतील. व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. संततीला वाहनांपासून धोका राहील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. अपेक्षित खर्च वाढू शकतात, अनपेक्षित खर्चही वाढू शकतात. जोडीदाराला उष्णतेचे विकार होऊ शकतात. धार्मिक कार्यातून सहभाग घडेल. सरकारी कामास अनुकूलता राहील. तुम्ही ग्रीन ॲव्हेंचुरियन अथवा ब्लड स्टोन हे ग्रीन कलरचे जे ब्रेसलेट आहेत ते ऑफिसमधून मागवा वास्तू तथास्तूच्या आणि तुम्ही नक्कीच धारण करू शकता. विष्णूचा जप करणं तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरेल. यानंतर आहे जुलै महिन्यामध्ये ही सातवी रास, तूळ रास. व्यवसायात प्राप्ती समाधानकारक राहील. नोकरीत मनाविरुद्ध घटना घडतील. संततीला वस्तू खरेदीचे योग येतील. विद्यार्थ्यांना खूप परिश्रम घ्यावे लागतील. सरकारी कामासाठी उत्तरार्ध चांगला राहील. सासूरवाडीपासून फायदा हा संभवतो. प्रवासात काही अडथळे येऊ शकतात, पण कामं यशस्वी होतील. मित्रमंडळींकडून अपेक्षित साथ मिळणार नाही. तुम्ही लक्ष्मीची उपासना करणं अतिशय बेस्ट राहील आणि ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट धारण करणं तुमच्यासाठी अतिशय बेस्ट आहे. यानंतरनं आठवी रास आहे वृश्चिक रास, स्वामी आहे मंगळ. व्यवसायात धाडसी निर्णयातून लाभ होतील. नोकरीमध्ये वरिष्ठांचा त्रास राहील. संततीच्या बाबतीत थोड्या शुभ घटनाही नक्कीच घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. जोडीदाराला उत्कर्षाच्या संधी, अविवाहितांचे विवाह जुळून येतील. सरकारी कामात अडचणी येतील. खेळाडूंना उत्कर्षाच्या संधी मिळतील. आपण गणपतीचा जप नक्की करू शकता. ओम दुर्गा देवे नमः असाही जप करू शकता. आणि वास्तू तथास्तू रेड जे जास्परचं ब्रेसलेट आहे ते तुम्ही हातात धारण करू शकता. यानंतर आहे गुरुची रास, नववी रास ही धनुरास. व्यावसायिक प्राप्तीमध्ये सतत चढ उतार जाणवतील. नोकरीमध्ये पूर्वार्ध समाधानकारक राहील. संततीच्या समस्येतून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात यश मिळेल. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण वाढेल. काहींना मनाविरुद्ध प्रवाससुद्धाही करू शकतो. मित्रांमुळे आर्थिक फायदे नक्की होतील. तुम्ही दत्तगुरूंची उपासना नक्की करू शकता. सिट्रिन नावाचं ब्रेसलेट हे हातामध्ये धारण करू शकता किंवा टायगर I नावाचंही ब्रेसलेट रोज धारण करू शकता. यानंतर आहे मकर रास, दहावी रास. उद्योग व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल. नोकरीमध्ये बढतीचे बदलीचे संकेत येतील. संततीच्या विवाहासंबंधी कामांना गती येईल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात सफलता मिळेल. वाहने जरा जपून चालवावीत. तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. सासूरवाडीपासून अलिप्त राहावे. मित्रांचा सल्ला हितकारक ठरेल. आपण ब्ल्यू कलरचं जे ब्रेसलेट आहे ते एकतर फिरोजा आहे आणि लॅपीज म्हणून एक ब्रेसलेट आहे, ते तुम्ही नक्कीच मागवू शकता. वास्तू तथास्तु ऑफिसमधून ऑर्डर करू शकता. यानंतर आहे 11वी रास, कुंभरास. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. भागीदारीमध्ये वितुष्ट येऊ शकते. नोकरीमध्ये उत्तरार्ध समाधानकारक राहील. संततीच्या बाबतीत चांगल्या घटना घडतील. खर्चही वाढेल. विद्यार्थ्यांना परिश्रमाने यश मिळेल. सरकारी कामात यश मिळेल. ओटीपोटाचे विकार त्रास देतील. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येतील. मित्रांची साथसुद्धा तुम्हाला चांगली मिळू शकते. आपण सुलेमानी हकीकचं हे स्पेशल ब्रेसलेट ऑफिसमधनं मागवा आणि धारण करा. तुम्ही शनीची उपासना करू शकता. हनुमान चालिसाही रोज वाचू शकता. शेवटची रास आहे 12वी रास आहे मीन. त्याचा स्वामी गुरु आहे. उद्योग व्यवसायामध्ये प्राप्ती चांगली राहील. संततीच्या बाबतीत आनंदी वार्ता मिळतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. वैयक्तिक कामास उत्तरार्ध चांगला राहील. पोटाचे पचनाचे विकार त्रास देतील. सरकारी कामात सफलता मिळेल. जोडीदाराबरोबर आर्थिक बाबींवरून वाद होतील. धार्मिक कार्यासाठी प्रवास घडतील. आपण तुमच्या हातामध्ये पायराईट नावाचं ब्रेसलेट हे नक्की धारण करू शकता आणि तुम्ही हनुमान चालिसा वाचा, शनीची उपासना नक्कीच करा. तर मित्रांनो, हे होतं आपलं जुलै महिन्याचं 12 राशींना हा जुलै महिना कसा जाईल याचं हे सुंदर भविष्य. आपल्याला जर कुंडली कन्सल्टन्सी हवी असेल तर ऑफिसचा नंबर आणि कोणतेही प्रॉडक्ट पाहिजे असतील तर वेबसाईट vastutathastu.com ही नक्कीच बघू शकता. यावरनं सगळे प्रॉडक्ट तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि तुम्हाला जर फोन करायचा असेल ऑफिसच्या नंबरला तर 9021900600 हा नंबर सकाळी 10 ते 6:30 वेळात तुम्ही सोमवार ते शनिवार तुम्ही डायल करू शकता. रविवारी ऑफिस बंद असतं. आपल्या सगळ्यांना जुलै महिन्याचा शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. शुभम भवतु.